होय चल ना बुलण्याला आलोय तुम्ही हा मला नाही यायचं माहिच का कशामुळे यायचं तसच बस कि दोन चार दिवस राहिले लय झाली झाली सुट्टी चल ना तिकडे घरी मला नाही कर मत तिकडं सगळं म्हणतात म्हणजे मग नेमका प्रॉब्लेम काय तुझा किती अटायक आहेत घरी ते लोकं नाही काही नाही मला नाही कर मत तिथं आणि मी कधी राहिले पण नाही असं काय टाइम मध्ये करमत नाही तिचं व्हाय चल मला नाही करमत तिथं सगळे लोक नवीन आहे तिथं आर म्हणजे लगेच जा लगेच असतं का महिन्यातून मैंन, महिन्यात लागेल सवयी तसं पण मला लग्नच नव्हतं करायचं मला शिकायचं होतं पण माझ्या घरच्यांनी किती के फोर्स केला लग्नासाठी मला बळजबरी लग्न करावं लागलं मला एक फोन फिन करून तरी सांगायचं ना मी पण नसतं लागणार तयार झालो आता झालेलं लग्न आता नाही म्हणायचं नाही पण आता नाही येत मला आता असं कसं तुला नव्हतं लग्न करायचं मग माझ्या जीवनाचं वाटोळ करते काय मी जीवनाचं तुमच्या वाटोळ केलं लग्नाच्या सांगायचं ना लग्नाच्या सांगितलं माझ्या दुसरीकडे लग्न गेलं असतं विचारलं का मला कोणी आता माझं दिवस इकडे लग्न विचार का तू ते मला नका सांगू तुमचं काही तुम्ही असं फोर्स टाकू नको मला डिप्रेशन मध्ये जायची वेळ आली तुम्ही काम करू सांग मला नाही ओ ये इकडे बाहेर या काय द्यायचे कधी आले हो आत्ता लगे आताच आलं आप काय आता तिला आत का लावायचं तुम्हाला एक थांबली होती थोडे दिवस ना दावले असं म्हणलं आता मी तिकडे बोललो तिला आता मला नाही यायचं मला नाही कर मग तिकडे असं असतोय सचिन भाऊ हो नवीन लग्न झालंय न तिला तिकडे म्हणून म्हणले असेल नवीन लग्न झाले नवीन लग्न झालं महिना दोन महिना सवय लागत असते लगीच्या लगीच कुठं एक डाल नाही की माहेर लागे परती नाही तिकडे दिन अगं काय झालंय माहितीये का दाजी आलत तिला न्यायला आणि ही म्हणती मला नाही जायचं तिकडे म्हणलं आता बारीक आहे शेवटी ती काय ह्याची नेव येत करमत नाही म्हणून म्हणलं असं ना आपलं होय मला नाही जायचं दादा तसं पण करमत नाही मला तिकडं कारण माझं कुठं कारण असतं का मला सांगा बरं हे नवीन नवीन माणसं आहे तिथं मला कस काय करमत वायडे येईन तुला जोडीदार दोन चार दोन दिवस संग करमन घ्यावा लागल नवीन नवीन जागे होता नाही करमत पण वाईड लागेल लग्न झाले असं बोलून नाही जमत आता ती तुझं घरी पण मी आधीच बोलले होते मला लग्नच नाही करायचं मला अजून दोन वर्ष शिकायचं होतं ती पुढे नाही मात्या बी लावते तुला शिकवायला हे बघ झालं गेलं सोडून द्यायचं असं आता हे गोष्टी लांबून जमत नाही डेवानी करू नको तू आम्ही याच्यासाठी तुला लग्न लावून दिले का ताटात एवढा खर्च केला एवढ्या अपेक्षा ठेवल्यात आम्ही काय करायचं आता एवढं करून काय फायदा फायदाच नव्हती लग्न करायची परत परत नको घेऊ तू जा आता पाहु ना आलाय तुला म्हणते ना तुझी भाऊ जाईन तु चार दोन दिवस करु पण जा बघा सचिन भाऊ लग्न झालं चार दिवस झाला नाही तुम्ही चार दिवसात मला सगळ्यांना नाराज केले या हे बघा असं तू त्यांना चिडायला नको लवकर खा इच्छा नाही म्हणजे झाले काय नेमकं तुला नाही नाही आणायचं एकदा सांगतो रे आम्हाला तुम्हाला माहिती मला हे आवडत नव्हते तरी पण तुम्ही माझं भडझपडी लग्नाला मग गेल्या सोबत तुला अकल थोडीफार लग्नाचा सांगायचं असेल तुम्ही मला हे, हे बघा तिला काय बोलते तुला थोडीफार अकल लाज बीज मकर तुम्ही आमचं इज्जत जायचं काम केलंय बरं का हे ना आलं तर आम्हाला काय माणसं म्हणतात ना इज्जत तुमची ना हो इज्जत आमची जाणार आहे तुमची पेक्षा जास्त आमची जाणार आहे चार दिवस सुद्धा झालाय लग्नाला काय एवढं काय कुठं नाव हाय म्हणायचं येईन घेऊन जा मग का वा हे बघाय मी काय म्हणतोय हे सगळं तुमची चर्चा बंद करा आणि हे बघ तुला मी बाबा एकदाच हात जोडून सांगतोय लग्न आधी काय असं झालं गेलं सोडून दे आता लग्न झालंय तुझं त्याच्या आयुष्यात वाटव करशील आणि तुझ्या बी आयुष्यात वाटवच आहे पहिले काल नाही होणार हे बघा पाहुन तुम्ही आजच्या दिवस इथं मुकामी थांबा हिचं काय नाही ही लगडीचा राग असतो ही सरून जाईन सगळं येणार असली ही, ही, ही तर मी थांबतो नाही तर माझं मी चाललो पर तिकडे येणार सुद्धा नाही हे बघ तिला सांगा मला काही जाणार आहे का नाही तू ते एकदाच सांग आणि एक स्पष्ट सांग जाणार आहे का नाही हो जाते चला मग थांबतो मी जा आत मध्ये जाऊ तिला सांगा जरा समजून नीट चांगली होती बस हा काय हे बघा दाजी चुका प्रत्येकाकडनं होत असते जे झाले गेले ना लग्न झालं विसरून जायचं सगळं